Shirol Kanwad जातीवाचक शिवीगाळ करत चाकू फरशी फायटरने मारून जखमी केल्याने शिरोळ पोलीस ठाण्यात 13 जणांविरोधात अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. जातीवाचक शिवीगाळ देत चाकू फरशी फायटरने मारून जखमी केल्याने 13 जणांविरोधात अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अभिषेक नितीन खांडेकर, वयवर्ष 22, व्यवसाय शिक्षण, राहणार शाहूनगर, कनवाड, तालुका शिरोळ यांनी फिर्याद दिल्याने अरबाज उर्फ रफिक पटेल, मथीन बुरान, सोहेल बुरान, अरबाज बुरान, अलीम बुखारी, मोहम्मद इनामदार, कार्तिक कुपाडे पाटील, इरफान चिलू, इरस इनामदार, तोफिल इनामदार, शुभम जाधव, अकीब संदी, सर्व राहणार कनवाड, तालुका शिरोळ तसेच दानोळी, तालुका शिरोळ येथील इजाज इनामदार याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती शिरोळ पोलिसांनी दिली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की यातील फिर्यादी आणि आरोपी हे एकाच गावचे रहिवासी असून ते एकमेकांना ओळखतात. आरोपींना फिर्यादी हा अनुसूचित जातींपैकी हिंदू महार या जातीचा असल्याची माहिती असताना 4 एप्रिल 2025 रोजी रात्री 12:30च्या सुमारास कनवाड गावी हजरत पीर जहानिया बाबा या दर्ग्याचा उरूस चालू असून उरुसामध्ये तमाशा लोकनाट्याचा कार्यक्रम चालू असताना दर्ग्यासमोर यातील आरोपी अरबाज उर्फ रफिक पटेल, मथीन बुरान, सोहेल बुरान, अरबाज बुरान, अलीम बुखारी, मोहम्मद इनामदार, कार्तिक कुपाडे पाटील, इरफान चिलू, इरस इनामदार, तफील इनामदार, शुभम जाधव, अकीब सनदी, सर्व राहणार कनवाड, तालुका शिरोळ तसेच दानोळी, तालुका शिरोळ येथील इजाज इनामदार यांनी जमाव करून मोठमोठ्याने धेडा की लोगा यहा क्या करने का असे हिंदीमधून जातीवाचक बोलून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून आज तुम्हाला जिवंत ठेवत नाही अशी धमकी दिली. तर आरोपी अरबाज उर्फ अबू पटेल यांनी गए टाईम बच्चे इस टाईम छोडते नाही असे म्हणून आपल्या हातातील चाकूने फिर्यादी अभिषेक नितीन खांडेकर यांच्या डोक्यात मारून जखमी केले. तसेच आरोपी इजाज इनामदार यांनी फरशी उचलून फिर्यादी यांचा भाऊ अंकुश याच्या पायावर टाकून त्यास जखमी करून हातातील फायटरने भीती दाखवून एकाला खलास करतो अशी धमकी दिल्याप्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती शिरोळ पोलिसांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Shirol.